नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज देखील राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात हा पाऊस अजून किती दिवस राहणार आहे संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज देखील बहुतांश भागांमध्ये आपल्याला ठीक शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यात हा पाऊस किती दिवस राहणार आहे, उघडीप ही कधी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, शेतकरी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवर. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात हा पाऊस अजून तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर व पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यात हा राहणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, थंडीलाही सुरुवात होणार आहे. सात नोव्हेंबरनंतर पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. सुरुवातीलाच या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीच्या भागांमध्ये या ठिकाणी मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खाली या ठिकाणी पाहिले असता तर शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, एकंदरीत कोकणपट्टीच्या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यताही ही दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अहिल्यानगरचा काही भाग असेल, तसेच पुणे असेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पुण्याचा देखील पुणे व पुण्याच्या आसपासचा परिसर असेल. तसेच शेतकरी या ठिकाणी सातारा असेल, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर असेल. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, सोलापूर असेल, सांगली, सातारा या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला ढगाळ हवामानासह आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो नाशिक असेल, मालेगाव असेल, जळगाव, नंदुरबार या संपूर्णच भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळते. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आज ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र ढगाळ हवामान या ठिकाणी संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळत आहे. नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, संपूर्ण भागांमध्ये ढगाळ हवामान या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोकणपट्टीचा भाग असेल, तसेच शेतकरी मित्रांनो मध्य महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांनो पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, सांगली असेल. तसेच शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जळगाव असेल, नंदुरबार असेल या भागांमध्ये, नाशिक असेल, मालेगाव असेल या भागांमध्ये पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच चार व पाच तारखेला देखील राज्यात पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.